Malvan Kudal मतदारसंघाची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. मुळात एकोणीसशे नव्वद पासून ते आज जगत मालवणची निवडणूक ही नेहमीच प्रचंड गाजत असते. दोन हजार चौदा पूर्वी राणेंच्या मताधिक्यांची उत्सुकता असलेली निवडणूक आता पुन्हा दहा वर्षांनी निलेश राणेंच्या जायंट किलर या खिताबाची वाट पाहते. लोकसभा निवडणुकीत खासदार नारायण राणे यांच्या विजयाचा गुलाल उडवून विनायक राऊत यांना हद्दपार केल्यावर आता आपली लढाई ही मालवणचा दिमाग परत आणण्यासाठी असेल अशी प्रतिज्ञा घेतलेल्या निलेश राणेंनी malvan kudal मतदारसंघात जे तुफान उभं केलं आहे त्याला तोड नाही. युवा शक्ती जोडताना माय भगिनींचा महिला वर्ग, शेतकरी, मच्छीमार, नोकरदार, बुद्धिजीवी वर्ग अशा सगळ्या वर्गांचा एकमुखी पाठिंबा मिळवत निलेश राणे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार वैभव नाईक यांची चहूबाजूने कोंडी केली आहे. आणि म्हणूनच malvan कुडाळच्या निवडणुकीतला निकाल वेगळा काही ठरू शकतो हे आता अशक्यप्राय झालं आहे. मुळात malvan kudal निलेश राणे यांच्याशी आज ज्या वेगाने जोडला गेला आहे त्याचे कारण खुद्द वैभव नाईक आहे. मागील दहा वर्षात खुंटलेला विकास, आमदारांचे मतदारसंघातील फक्त शहरी भागातला फोटो सेशन पुरता वावर आणि तुटलेला लोकसंपर्क ह्याच वैभव नाईक यांच्या कमकुवत बाजू एकीकडे आणि सातत्याने पदाधिकारी कार्यकर्त्यांचे स्ट्रॉंग नेटवर्क, किनारपट्टीपासून स्थानिक बाजारपेठांमध्ये असलेला सहज वावर आणि सहज संपर्क यामुळे निलेश राणे यांना प्रचाराच्या टप्प्यातही फारसा प्रचार करण्याची गरज उरली नाही. मुळात धनुष्यबाण या शब्दांचे आणि बाळासाहेबांचे जे नाते होते तेच नाते धनुष्यबाण आणि राणे परिवाराचे आहे आणि हे प्रत्येक वेळी कोकणी माणसाला ठाऊक आहे. त्यामुळे धनुष्यबाण हे चिन्ह सांगायला राणे यांना विशेष प्रयत्न करावे लागत नाही. याउलट वैभव नाईक यांची निशाणी हात आहे की मशाल हे वारंवार सांगण्याची वेळ आली आहे. malvan कुडाळमध्ये बदलाची चाहूल ही महाराष्ट्राच्या राजकारणाला लागली आहे आणि त्यातही नारायणरावांचं धनुष्यबाण आता निलेशच्या हाती ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लाईन म्हणजे कोकणच्या पुढच्या पंचवीस वर्षाची हेडलाईन आहे. विकास कामांसाठी निधी आणणे आणि विधानभवनात मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं निलेश राणे यांनी स्पष्ट केले आहे. मागील दोन वेळेप्रमाणे दहशतवादाचा बागुलबुवा करत भावनिक आवाहन करत सहानुभूती निर्माण करणाऱ्या वैभव नाईक यांना मुद्द्यांच्या लढाईत पळ काढण्याची वेळ आली आहे. देवबाग तळाशील प्रश्नी आलेले अपयश, मतदारसंघातील पूल, साकवांसह रस्त्यांची दुरवस्था आणि बेरोजगारांचे दुष्टचक्र वाढत असताना malvan कुडाळच्या जनतेला आता बदल हवाय आणि त्या बदलाचा चेहरा निलेश राणे यांना लोकांनी ठरवत आता निवडणूक लोकांनी हाती घेतली आहे. malvan कुडाळच्या निवडणूक निकालात आता विजयी सोपस्कार उरलाय आणि तो विजयी चेहरा कोण असणार हे सांगायला आता ज्योतिषाची गरज राहिली नाही, हे ग्राउंड रिपोर्टच्या अहवालातून स्पष्ट होत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.